नमस्कार, मी सुचिता कुलकर्णी. आपण पाहत आहात जागतिक न्यूज चॅनल. पाहुयात आताची ठळक बातमी.
श्री संत शिरोमणी रविदास महाराज यांची 447वी जयंती मोठ्या उत्साहात साजरी. दिनांक 24/2/2024 रोजी दरवर्षीप्रमाणे यावर्षी मिती माघ पौर्णिमा शके 1945 शनिवार रोजी सायंकाळी 5 वाजता हॉटेल जत्रा परिसर, ज्येष्ठ नागरिक संघ, आडगाव शिवार येथे राष्ट्रीय संत श्री रविदास महाराज जयंती उत्सव सोहळा मोठ्या उत्साहात साजरा करण्यात आला. समाजभूषण माननीय आमदार श्री बबनराव घोलप, माननीय समाजमंत्री, महाराष्ट्र राज्य यांच्या हस्ते श्री संत शिरोमणी रोहिदास महाराज, शिवाजी महाराज, विश्वरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या प्रतिमेचे पूजन करण्यात आले. बबनराव घोलप साहेब यांनी जयंतीनिमित्त मनोगत व्यक्त केले. कार्यक्रमाला उपस्थित असलेल्या यशवंत हंगे, के के वाघ ज्युनियर कॉलेज, भारतीनगर, तालुका निफाड यांचे संत रविदास महाराज यांचे जीवनचरित्र व संतांचे कार्य या विषयावर व्याख्यान केले. या ठिकाणी जागतिक मानवाधिकार सुरक्षा फेडरेशनचे संस्थापक अध्यक्ष राजेंद्र आहेर, ज्येष्ठ नागरिक संघाचे अध्यक्ष उत्तमराव कडलक, उपअध्यक्ष अप्पा जाधव, साहेबराव घोलप, विष्णू लोहकरे, दादा पाठाडे, सोपान पठाडे, अनेक मान्यवर महिला भगिनींनी सहकुटुंब उपस्थिती दर्शविली. सर्वांनी महाप्रसादाचा लाभ घेतला. सूत्रसंचालन विष्णू लोकरे सर यांनी केले. प्रतिनिधी दीपक शेवाळे, नाशिक.
महाराष्ट्रीय चर्मकार संघाचे राष्ट्रीय अध्यक्ष बबनरावजी घोलप साहेब आलेले. त्यांनी बोलल्यानंतर आपल्याला बोलायचा अधिकारच नाही, तरी पण आता तुमच्या सर्वांच्या आग्रहास्तव मी तोडकं म्हणून दोन दोन शब्द बोलतो रोहित आपल्या रविदासबद्दल. जास्त काही आपला वेळ घेत नाही. हे जे आपले कार्यकर्ते जे आहेत, अतिशय मेहनती कार्यकर्ते, रात्रंदिवस रात्रीचा दिवस करणारे लोकरे सर, पठाण.
माननीय बबनराव घोलप, समाज कल्याण मंत्री, महाराष्ट्र राज्य यांनी या ठिकाणी हजेरी लावली. त्यांनी या उत्सवाचं उद्घाटन केलं आणि अतिशय समाजासाठी जी तळमळ आहे ती तळमळ त्यांनी व्यक्त केली आणि समाजासाठी फार मोठं ते काम करत आहे. मी जेव्हा ह्या चर्मकार संघटनेमध्ये सहभागी झालो, नोकरीच्या निमित्ताने चर्मकार समाजाचा बोर्ड दिला किंवा राष्ट्रगीत सुरू कर.
भारत माता की जय.
संत रविदास महाराज की.